नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. फडणवीस यांची एक प्रकट मुलाखत झाली, त्याचं निमित्त होतं काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत झालं आणि त्यानिमित्ताने फडणवीसांची मुलाखत घेतली आणि त्यावेळी अर्थातच फडणवीसांनी पंतप्रधान मोदी यांची तारीफ केली, ती तर करायलाच पाहिजे फडणवीसांनी, रोजच्या रोज ती तारीफ ते करतात. आणि मग ते म्हणाले की शरद पवार यांनी मुलीला पुढे आणले, तिला आपला वारसदार जाहीर केले आणि राष्ट्रवादी फुटली. तसाच प्रकार उद्धव ठाकरे यांनी आदित्यजींबाबत केला आणि त्यामुळे शिवसेना फुटली, परिवारवादामुळेच हे सगळं झालं असं ते म्हणाले. आता जितेंद्र आव्हाडांनी उत्तर दिले की सुप्रिया सुळे यांना जर पुढे आणायचं असतं, म्हणजे पक्षाचं प्रमुख म्हणून, वारसदार म्हणून, तर अगोदरच आणलं असतं शरद पवारांनी. पण शरद पवारांनी महाराष्ट्राचं संपूर्ण व्यवस्थापन पक्षाचं हे अजितदादांच्या हातात सोपवलं आणि राष्ट्रीय स्तरावर म्हणजे संसदेमध्ये सुप्रिया त्यांनी काम करायचं असं अशी विभागणी केलेली होती. त्यांनी सुप्रिया सुळे यांना 25व्या वर्षी काय 30व्या वर्षी पुढे आणलं नाही, 35व्या वर्षी पुढे आणलं नाही आणि सुप्रियाताई काम करत राहिल्या. सुप्रियाताईंनी अजितदादांच्या कामात कुठलाही हस्तक्षेप केला नव्हता. पण आता अजितदादांबद्दलचं प्रेम देवेंद्रजींचं उतू जात आहे आणि अजितदादांनी पक्ष फोडण्याच्या ऐवजी हे सगळं कशामुळे झालं असं ते म्हणाले. नंतर ते असंच म्हणतात की आदित्य ठाकरे यांना पुढे आणण्यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्नशील राहिलेले आहेत वगैरे आणि त्यामुळे शिवसेना फुटली. त्याचा संबंध काय? म्हणजे तुम्ही आमिष दाखवली, तुम्ही अस्वस्थ होतात, मी पुन्हा येईन पुन्हा येईन असं आश्वासन देऊ नये, गर्जना करू नये. तुम्हाला पुन्हा लोकांनी कोपऱ्यात ढकलून दिलं. तुमचं 3-4 दिवसाचं जे सरकार अजितदादांबरोबरचं फोडाफोडी करून तुम्ही म्हणजे सकाळी शपथविधी घेऊन पहाटेने सकाळी अचानकपणे शपथविधी घेऊन राज्यपाल वगैरे हे सगळे तुमचेच आहेत. तुम्ही दगाबाजीचं राजकारण केलं, तुम्ही फोडाफोडी केली, तुम्ही लोकांची घरं फोडली आणि वर तुम्ही तोंड वर करून सांगताय की उद्धव ठाकरे याला जबाबदार आहेत, शरद पवार याला जबाबदार आहेत. म्हणजे किती खालच्या स्तराचं राजकारण फडणवीस तुम्ही करतात. फडणवीस तुम्ही तरी 2014च्या अगोदर अशा प्रकारे राजकारण करत होतात का? तुम्ही त्यापूर्वी अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेत होता, तुम्ही महापौरपद भूषवलं. 2014 नंतर मोदींच्या सहवासामुळे किंवा मोदींच्या नंतर आपण त्याच पद्धतीचं राजकारण केलं तर आपण दिल्लीमध्ये पुढे येऊ म्हणून तुम्ही असं करताय का मला माहीत नाही. आता दुसरी गोष्ट अशी आहे, मग ते म्हणाले की भविष्यात राजकारण्यांची म्हणजे मुलं असलं तर काही हरकत नाही, पण त्यांचा सिद्धांत असा आहे की राजकारण्यांची मुलं येतात. म्हणजे आता फडणवीस कोण? फडणवीस घराणेशाहीचंच प्रतीक आहे, पण ते ठीक आहे म्हणतात.
पण काँग्रेसमध्ये खरगेंना काही अधिकार आहेत का असं मला वाटत नाही म्हणाले. त्यांना माहिती आहे खरगेंना अधिकार आहेत की नाही. खरगे स्वतंत्र बुद्धीने अनेक निर्णय घेत आहेत. कर्नाटकमध्ये, हिमाचलमध्ये अनेक ठिकाणचे निर्णय हे त्यांनी घेतलेले आहेत, त्यांनी यश मिळवून दिलेले पक्षाला. आणि त्यांच्यात आणि राहुल गांधीमध्ये लावून देण्याचा प्रकार तुम्ही करू नका. राहुल गांधी खरगे यांना सगळे अधिकार आहेत असं सांगतात नेहमी, आणि ते म्हणतील तसं मी करीन आणि तसं ते करतात. ज्यावेळी सल्ला मागितला जातो तेव्हा सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी सल्ला देतात. त्यामुळे काँग्रेसमध्ये घराणेशाही, आता घराणेशाही आहे का? आता बाजूला झाले ना, खरगे अध्यक्ष झाले तरी घराणेशाही घराणेशाही असं यांची टिवटिव चालू आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, काँग्रेस ना होती तो क्या होता असं विचारल्याबरोबर मग मग फाळणी झाली नसती, मग 370 कलमाचा काश्मीरचा प्रश्न निर्माण झाला नसता, मग भारत केव्हाच प्रगतीपथावरती आलेला असता, मग भ्रष्टाचार झाला नसता, गरिबी दूर झाली असती वगैरे वगैरे, हे फडणवीसांनी सांगायला सुरुवात केली. आणि ही शब्दशः मोदीजींची कॉपी होती. मला आठवते की मोदीजींनी संसदेत जे भाषण केलं होतं त्यात त्यांनी काँग्रेस ना होती तो क्या होती क्या होता असा प्रश्न करत त्यावेळी संसदेत गदारोळ झाला होता. काँग्रेस ना होती तो परिवारवाद ना होता, ना भ्रष्टाचार होता, काँग्रेस ना होती तो सिखों का नरसंहार नहीं होता, कश्मीरी पंडित को भुगतना नहीं पड़ता, बेटियों को तंदूर में जलाना नहीं पड़ता, असं हे सगळं मोदीजी सांगत राहिले. आणि मोदीजींचाच या पद्धतीचा प्रचार जो आहे तो, आणि त्याच पद्धतीचा प्रचार असेल किंवा त्याच पद्धतीची भाषा ही देवेंद्रजी वापरत आहेत. आता लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे मोदीजींची ते नक्कल करतात हे मी तुम्हाला सांगतो. सातत्याने कुठच्याही कार्यक्रमात मोदींचा उदो उदो करणं, आणि जर काँग्रेसमध्ये इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांच्या कोणी उदो उदो करत असताना ते चमचेगिरी करतायत असं म्हणायचं. तुम्ही काय करताय? तुम्ही अथांग चमचेगिरी करताय मोदींची, तुम्ही त्यांची पालखी उचलताय सतत देवेंद्रजी, ते तुम्ही वेगळे कसे हे तुम्ही सांगा. आता मी तुम्हाला सांगतो, अगर फडणवीस ना होते तो क्या होता महाराष्ट्रात? फडणवीस न होते म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री न होते तो. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रात काय झालं? महाराष्ट्रात फडणवीसांच्या सरकारमध्ये पंकजाताई मुंडेंपासून ते भारतीय जनता पक्षाच्या अनेक मंत्र्यांवर देखील अनेक आरोप झाले होते. ज्या पद्धतीने फडणवीसांच्याच नात्यातल्या त्यांच्या मला वाटतं काकू शोभाताई फडणवीस युती सरकारच्या पहिल्या सरकारमध्ये असताना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून त्यांना बाजूला व्हायला लागलं होतं. अण्णा हजारेंनी प्रचंड आरोप वेगवेगळ्या मंत्र्यांवरती केले होते.
त्यामुळे तुमच्या घराण्यात काय चाललं आहे तेही काढायला लागेल. आता दुसरी गोष्ट, फडणवीस हे सगळे जे आपले विरोधक आहेत आपल्या पक्षातले, त्यांच्या भ्रष्टाचाराच्या भानगडी त्यांच्याच कार्यालयातून विरोधी पक्षांच्या हातात सोपवल्या जात होत्या असा तेव्हा संशय होता. धनंजय मुंडेंचा कशा पद्धतीने वापर केला जात होता, त्यांचे दोस्त आहेत फडणवीस, तेव्हापासून त्यांनी त्यांना मैत्री करून त्यांचा उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केला होता फडणवीसांनी. तेव्हा या सगळ्यांवरती आरोप करण्याची व्यवस्था करायची, मग क्लीन चिट देऊन द्यायची. फडणवीस मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्रात क्लीन चिटचं राजकारण झालं नसतं. फडणवीसांच्याच काळामध्ये मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात शेतकऱ्यांना संप करण्याची पाळी आली होती आणि फडणवीस जर नसते तर हा शेतकऱ्यांचा संप करावा लागला नसता. फडणवीस जर नसते तर त्यावेळी सहकारी साखर कारखानदारांचे अनेक समस्या वाढल्या नसत्या, दूध शेतकऱ्यांच्या अनेक समस्या निर्माण झाल्या नसत्या फडणवीस जर नसते तर. हे असे अनेक गोष्टी आपल्याला सांगते. फडणवीस जर नसते तर शहरी नक्षलवादी ठरवून आनंद तेलतुंबड्यांना तुरुंगात रवानगी करणं त्यांची, हे घडलं नसतं. आनंद तेलतुंबडे यांना त्यांची सुटका झाली आणि अनेक प्रकरणाबाबत म्हणजे आत्ता जे अजून एक गृहस्थ जे अनेक दिवस महिने तुरुंगात होते आणि साईबाबा ज्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं त्यांना त्यांची सुटका झाल्यानंतर आम्ही ताबडतोब अपिलात जाणार आहोत असं फडणवीस एकदम एका मिनिटात चॅनलसमोर येऊन त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी त्याबाबतसुद्धा सरकारच्या श्रीमुखात बसलेली आहे. फडणवीस असते नसते तर भीमा कोरेगावच्या ज्या प्रकरणामध्ये असतं तर संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे यांना संरक्षण मिळालं असतं. फडणवीस जर नसते मुख्यमंत्री तो गोविंद पानसरे यांच्या प्रकरणाचा तपास लवकर झाला असता, प्रामाणिकपणे तपास झाला असता. फडणवीस जर नसते तर सनातनसारख्या संस्थांवरती कारवाई, कठोर कारवाई झाली असती. फडणवीस जर नसते तर नितेश राणे, आता जे उपमुख्यमंत्री फडणवीस जर राजकारणाच्याच पटावर नसते तर नितेश राणेंसारख्या उपटसुंभांना बेफामपणे धार्मिक विद्वेषाची जे बडबड करतायत ते अनेक ठिकाणी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. फडणवीस जर गृहमंत्री नसते तर हे प्रकार घडले नसते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, असे अनेक मुद्दे उपस्थित करून वातावरण तापवण्याचा प्रयत्न, धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न जो केला जातो आहे तो झाला नसता किंवा झाला असता तर कारवाई ताबडतोब झाली असती. उद्धव ठाकरेंचं सरकार असो, शरद पवारांचं सरकार असो, कारवाई केली असती. फडणवीस जर नसते तर ड्रग्स माफिया ललित पाटीलसारखे हे माजले नसते.
फडणवीस जर नसते तर या सगळ्या गोष्टी झाल्या नसत्या. फडणवीस जर नसते मुख्यमंत्री तर रश्मी शुक्लांच्या मार्फत विरोधी पक्षांचे फोन टॅप केले नसते, टॅप केले गेले नसते. आणि फडणवीस जर नसते तर प्रवीण परदेशी यांच्यासारखे जे सनदी अधिकारी होते ते मुख्यमंत्री असताना, तुम्हाला आठवत आहे, एकदा फडणवीस परदेशाच्या दौऱ्यावर गेले आणि प्रवीण परदेशीसुद्धा होते. जाताना ते व्हिसा न्यायला विसरले आणि मग विमान थांबवून ठेवण्यात आलं. अशा बातम्या आल्यानंतर मग त्या बातम्या देणाऱ्या पत्रकारांना दमदाट्या करण्यात आल्या की अशा कारवाई करण्याच्या धमक्या देण्यात आल्या. तुम्हाला आठवत असेल की पुण्यामध्ये अंबिलोडा येथे बिल्डर आणि पुणे महानगरपालिकेची भाजपच्या ताब्यात आहे, त्यांनी बिल्डरांच्या मागणीमुळे बिल्डरांशी संगनमत करून गोरगरिबांची घरं पाडण्यात आली. आणि या गोष्टी फडणवीस जर नसते किंवा फडणवीसांचं सरकार नसतं तर या गोष्टी घडल्या नसत्या. फडणवीस जर नसते तर मुंबई पोलीस दलासाठी दिल्लीच्या धर्तीवर विशेष पोलीस आयुक्तपदी देवेन भारती यांची नेमणूक झाली नसती. एक प्रकारे समांतर नेमणूक झाली. मुंबईचा कमिशनर असताना विशेष पोलीस आयुक्त पद निर्माण केलं त्यांनी. म्हणजे शिंदेंना पॅरलल, शिंदेंच्या हाताखाली मुंबई पोलीस आयुक्त जर असेल तर फडणवीसांच्या हाताखाली, थेट हाताखाली देवेन भारती. म्हणजे असं समांतर एक प्रकारे यंत्रणा फडणवीस जर नसते तर तसं घडलं नसतं. नंतर दुसरी गोष्ट अशी की फडणवीस जर नसते तर बघा, भाड्याने जी माणसं आणली ते दुसऱ्या पक्षात, भाड्याने जमवलेली पार्टी असे या पक्षाचं नाव झाले की काय ते बघा तुम्ही. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यासारखे, नंतर राम कदम यासारखे रथी महारथी कोणी आणले पक्षामध्ये, कोणी मोठं केलं त्यांना? हे पैसेवाले अनेकांना म्हणजे मुंबई बँकेमध्ये मजूर म्हणून ज्यांची नोंदणी केली आहे त्या कागदपत्रामध्ये, ते प्रवीण दरेकर यांचं महत्त्व, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद हे प्रवीण दरेकरांना देण्यात आलं. ज्या प्रवीण दरेकरांना फडणवीसांनी सर्व प्रकारे मदत केली, सर्व प्रकारची मदत केली. प्रसाद लाड यांचे जे अनेक व्यवसाय आहेत त्यांना कंत्राट देण्याचं काम फडणवीस जर नसते, मुख्यमंत्री नसते, उपमुख्यमंत्री नसते तर हे झालं असतं का? की सरकारची अनेक कामं ठेक्यानी द्यायची, कंत्राटावर माणसं नेमायची आणि ती कंत्राटावर माणसं नेमण्याचं कंत्राट जे आहे ते एका व्यक्तीला देऊन त्याचे लाड करायचे, हे लक्षात घ्या तुम्ही. फडणवीस जर नसते तर असं घडलं नसतं. नंतर तुम्हाला सांगतो, फडणवीस जर नसते तर वारकऱ्यांवर लाठीमार झाला नसता. फडणवीस जर नसते तर जालन्यात मराठा बांधवांवरती लाठीमार झाला नसता. नंतर फडणवीस मुख्यमंत्री असताना सरकारच्या काळात आपला नंबर इंडस्ट्रीमध्ये, उद्योगामध्ये जो पहिला होता तो 13वा गेला, तसं घडलं नसतं. फडणवीसांच्या काळातच कारकिर्दीत ते झालं होतं. फडणवीस हे स्वतःला एफिशियंट समजतात, सगळ्या जगामध्ये तेच कार्यक्षम आहेत, तसं बिलकुल नाही आहे. अनेक मंत्री, अनेक नेते कार्यक्षम आहेत. शरद पवार होते, सुधाकरराव नाईक होते, विलासराव देशमुख होते, अनेक मुख्यमंत्री मंत्री हे कार्यक्षम होते आणि आहेत. भुजबळांना फडणवीस जर नसते तर 1.75 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं नसतं. काय आरोप सिद्ध झाला? फडणवीस जर नसते तर अनिल देशमुखांना निष्कारण तुरुंगात जावं लागलं नसतं. काय सिद्ध झालं? काही सिद्ध झालं नाही. फडणवीस जर नसते तर सुशांत सिंगच्या राजपूतच्या प्रकरणावरनं गलिच्छ राजकारण करून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांची ते आणि ती दिशा सॅली यांच्या प्रकरणात बदनामी झाली नसती. फडणवीस जर नसते तर आपद्धर्म, शाश्वत धर्म आमचा हा आहे, आम्ही अजितदादांशी किंवा राष्ट्रवादीशी युती करणार नाही, नाही, नाही असं म्हणून त्यांच्याशीच युती करायची, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायचं, असं घडलं नसतं. फडणवीस जर नसते तर शिवसेना कपट कारस्थानं करून रात्रीची रात्री होडी घालून उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं नसतं. त्यासाठी सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आला, केंद्रीय यंत्रणांचा दुरुपयोग करण्यात आला, हे घडलं नसतं. आता मी तुम्हाला सांगतो की फडणवीस या टॉरेंट कंपनी जी आहे, टॉरेंट कंपनी वीज क्षेत्रातील, तिला अनेक सवलती दिल्या या फडणवीसांच्या काळामध्ये. हे आता सगळं निवडणूक रोख्यांच्या प्रकरणामधनं हे प्रकरण बाहेर आलं. फडणवीस जर नसते तर घडलं नसतं असं. फडणवीस जर नसते तर पतंजलीला सवलती जमीन दिली गेली नसती. मग त्यांना जर जमीन दिली तशी तर मग आयुर्वेद रसशाळेला का नाही दिली, किंवा धूतपापेश्वरला जमीन दिली तशी अन्य कंपन्यांना दिली गेली नाही, हे लक्षात घ्या आपण. दुसरी गोष्ट अशी की मी तुम्हाला सांगितलं की समोर आमच्या मल्लच नाही असं शरद पवारांच्याबद्दल किंवा विरोधी पक्षाबद्दल, काँग्रेस असेल राष्ट्रवादी, समोर मल्लच नाही आमच्यावर, असं तुच्छतापूर्ण उद्गार, अहमपणाचे उद्गार हे इतर कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी काढले नाही. भाजपचे इतर नेतेही अगदी एकनाथ खडसेही असं बोलत नव्हते, हे लक्षात घ्या तुम्ही. समृद्धी महामार्ग हा रस्ता जेव्हा प्रकल्प हातात घेण्यात आला, त्याचं श्रेय घेताना तुम्ही मग हा रस्ता कुठे आणि कसा जाणार आहे, म्हणजे त्याची कुठल्या मार्गाने कसा कसा जाणार आहेत, त्याच्या वेगवेगळ्या अलाइनमेंट्स कशा आणि कुठे आहेत, हे ज्या सनदी अधिकाऱ्यांना मंत्रालयातल्या ठाऊक होतं अगोदर, तिथून आणि या संबंधित मंत्र्यांनी आणि त्या संबंधित दलालांनी अगोदरच जमिनी घेऊन ठेवला, कारण त्या समृद्धी महामार्गामुळे त्यांचा भाव वाढणार आहे. हे घडलं नसतं. आदिवासींच्या जमिनीसुद्धा या महामार्गासाठी हस्तांतरित करण्यात आला, त्यासाठी निर्बंध शिथिल करण्यात आलं. हे घडलं नसतं फडणवीस जर मुख्यमंत्री नसते तर, किंवा त्यांच्या हातात महत्त्वाचे अधिकार नसते. नंतर मुंबई पुण्यात 15 मिनिटात व्हॅक्यूम ट्यूबनी 15 मिनिटात जाण्याचं तंत्रज्ञान आता आम्ही तयार लॉन्च करत आहोत असं म्हटलं आणि काहीही झालं नाही. अशा फेका किंवा अशा पुढे सोडणं, असे हवेत फुगे सोडणं हे घडलं नसतं फडणवीस जर नसते तर. हे लक्षात घ्या. फडणवीस जर नसते तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झाली आहे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सरकारच्या काळात. असा आरडाओरडा करून सातत्याने राज्यपालांच्या स्वतः भेटी घ्यायच्या, किंवा मग कधी कंगना राणावत, कधी अन्य कोणाला तिथे भेटी घ्यायला सांगायचं, कधी नवनीत राणा असतील, असं घडलं नसतं. उद्धव ठाकरे सरकार हे सातत्याने अस्थिरता त्याच्यात निर्माण करण्याचा प्रयत्न हा झाला नसता जर फडणवीस जर विरोधी पक्षनेते नसते तर. त्यानंतर अर्णब गोस्वामी, ज्या अर्णब गोस्वामींनी पालघरच्या प्रकरणात दोन साधू जे होते त्यांच्या हत्या झाल्या, आणि त्यांना का हत्या झाल्या त्यांच्या, तर त्या ठिकाणी हे चोर आहेत अशा प्रकारची अफवा पसरली गेली आणि त्या गैरसमजातनं अत्यंत दुर्दैवी पद्धतीने हे धिक्कारार्ह कृत्य झालं. कोणीही समर्थन केलं नाही त्याचं, पण या प्रकरणाला धार्मिक रंग देण्याचा प्रकार भाजपने केला. अर्णब गोस्वामीसारख्या पत्रकारांनी त्यासाठी माध्यमांचा दुरुपयोग केला आणि म्हणून त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. इटली की सोनिया हिंदू संतों को मरवा रही है अशा प्रकारचा अपप्रचार, गलिच्छ प्रकार, वाह्यात प्रचार हा चॅनेलमधनं करण्यात आला आणि मग हिंदूंना भडकवण्यात आलं पद्धतशीरपणे सगळ्या देशामध्ये. जणू काय उद्धव ठाकरे सरकारमध्ये हिंदूंवरती, हिंदू संतांवरती, हिंदू साधूंवरती अन्याय होतोय अशा प्रकारच्या खोटा खोटा प्रचार करण्यात आला आणि तो भाजपने केला, तो देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यांच्या ज्या सगळ्या चेल्या चपाट्यांनी केला. आणि मग राहुल कुलकर्णीवरती सुद्धा जे ABP माझाचे वार्ताहर, त्यांच्यावर कोर्टाने अगोदर ताशेरे मारले होते आणि मग कारवाई झाली. पण जणू काय सगळ्याच पत्रकारांना आत टाकलं जाते, प्रचंड कारवाई केली जाते, अन्याय केला जातो असं वातावरण, अशी आवई उठवण्यात आली. नंतर ठाकरेंना विधान परिषदेमध्ये जेव्हा त्यांना ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर 6 महिन्यात विधान परिषदेवरती निवडून यायचं होतं, राज्यपाल त्यांना त्यासाठी त्या राज्यपालांच्या हातात होतं, राज्यपाल त्याला परवानगी देत होते. आणि मग त्याचवेळी ठाकरेंना आमदार करू नका अशी याचिका भाजप कार्यकारिणीच्या, महाराष्ट्रातल्या भाजप कार्यकारिणीच्या एका सदस्याने, मला वाटतं राजेश पिल्लई किंवा काय नाव होतं असं होतं, त्यांना अर्ज करण्यात सांगण्यात आलं की असं देऊ नका म्हणून. मग कोर्टाने ते मला वाटतं फेटाळलं होतं, त्यांनी अर्ज केला होता असं याचिका की ना उद्धव ठाकरेंना आमदार करू नका. का बाबा करू नका? उद्धव ठाकरेंनी काय पाप केलं? पण भाजपनी बघा काय काय उपद्व्याप केले. जसं कोरोनाच्या काळामध्ये हाहाकार माजलाय महाराष्ट्रात, तसा खोटा प्रचार फडणवीस विरोधी पक्षनेते असताना झाला की नाही? रेमडेसिवीरच्या प्रकरणामधनं जर तुम्ही ज्यावेळी लोक कोरोनाच्यामध्ये रेमडेसिवीरची गरज होती, पण आपण ते इंजेक्शन ताब्यात घेऊन मग आपणच फक्त त्याची भाजपच्या मार्फत आम्ही हे सगळं करतोय असं, आणि मग त्या संबंधात सरकारने काही भूमिका घेतल्यानंतर मग पोलीस स्टेशनात जायचं आणि जणू काय फार मोठा अन्याय होतोय असं आवाळायचा. तुम्हाला आठवत असेल पोलीस स्टेशनात जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय काय केलं होतं त्यावेळी. नंतर आपले परमबीर सिंग यांनी अनिल देशमुखांवर आरोप करणं, अंबानींच्या घरासमोर स्फोटकं ठेवली, काय झालं त्याचं पुढे? काही झालं का त्याच्या आता त्यांनी तपास केलाय फडणवीसांनी गृहमंत्री म्हणून त्याच्या शेवटपर्यंत गेलेत ते गेलेले नाही आहेत, हे लक्षात ठेवा. आणि फडणवीसांच्या या काळामध्ये या इथे असताना, ते अर्थमंत्री असताना असतील, ते गृहमंत्री असताना दिल्ली सरकारच्या आदेशानुसार बड्या उद्योगपतींना व्यवस्थित सगळ्या सवलती दिल्या जात आहेत आणि हे झालं नसतं. फडणवीस जर नसते तर करोनाच्या काळात विरोधी पक्ष नेते नसते तर उद्धव ठाकरे सरकारने जे काही कामगिरी केली, कामगिरी उत्तम केली, चांगलं काम केलं. आणि मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, तिथे प्रेतं रस्त्यावरती होती. उत्तर प्रदेशात तर गंगेमध्ये गंगेच्या प्रवाहात ती प्रेतं वाहत होती, पण महाराष्ट्रात सन्मानाने अंत्यविधी होत होते प्रत्येकाचे. सर्वोच्च न्यायालय असेल, संसद असेल, राष्ट्रपती, या सगळ्यांनी उद्धव ठाकरे सरकारच्या करोनाच्या कामगिरीबद्दल कौतुक केलं. पण फडणवीसांनी कधीही कौतुक केलं नाही. फडणवीसांनी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे सरकारची बदनामी करणं, त्यांच्यावरती खोटे नाटे आरोप करणं हेच चालू ठेवलं. आणि त्यामुळे फडणवीस जर नसते तर महाराष्ट्रामध्ये जे काही सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असतील यांच्यातलं नातं चांगलं सुदृढ आणि निकोप होतं, ते नातं बिघडलं नसतं. फडणवीस असल्यामुळे विरोधी पक्षनेते किंवा माजी मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री आणि फडणवीस हे भाजपचे नेते असल्यामुळे तपास यंत्रणांचा दुरुपयोग झाला जास्त.
फडणवीस असल्यामुळे किरीट सोमय्यांच्या सारखे जे आहेत लोक ते शेफारले आणि ज्यांच्यावरती आरोप केले ते आपल्याकडे आल्यानंतर त्यांच्यावरची त्यांच्या त्यांच्या तोफा थंडावल्या. विरोधी पक्षांचे मधले जे जे भ्रष्टाचारी नेते आहेत त्यांना आपल्याकडे खेचायचं यासाठी तपास यंत्रणांचा वापर फडणवीसांनी केला किंवा फडणवीसांच्या प्रोत्साहनामुळे हे सगळं घडलं. फडणवीसांनी पक्ष फोडले, घरं फोडली इथली. फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करण्यास फडणवीस हे महत्त्वाचे एक त्याच्यामधले जबाबदार घटक आहेत. फक्त फडणवीसांनी हे केलं आणि इतरांनी काही केलं नाही असं म्हणत नाही, पण फडणवीसांनी हे केलं. फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये आरोपबाजीचं राजकारण केलं. फडणवीसांनी जो सलोखा होता, जे सामंजस्य होतं ते कमी केलं. छाती असं असं बोलून विधानसभेमध्ये मला अटक करा, मला अटक करा, तुम्हाला कोण अटक करायला निघालं होतं तुम्ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना? पण तुम्ही खोटे नाटे आरोप केले, अनेकांवर केले आरोप तुम्ही, आणि ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच आपल्याबरोबर बाजूला घेतलं. अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि एकनाथ शिंदेबरोबरचे अनेक नेते, अजितदादांबरोबरचे हसन मुश्रीफ, हसन मुश्रीफांनी किती तुफान हल्ला चढवला होता फडणवीसांवरती, तुम्हाला आठवते काही? आता हसन मुश्रीफ काही बोलत नाहीत, त्यांच्यावरती काही कारवाई नाही. हसन मुश्रीफ यांनी प्रचंड आरोप केले होते त्यांच्यावरती. ते म्हणाले होते की अनिल देशमुखांच्या घरावरती पुन्हा पुन्हा ईडीचे छापे पडत आहेत, NIAचे तपास यंत्रणा मागे लागल्या आहेत, अन्य यंत्रणा मागे लागलेल्या आहेत. हा तपास काय पंचवार्षिक आहे का, काय चाललंय काय म्हणे या तपास यंत्रणेचं, असं हसन मुश्रीफ म्हणत. हसन मुश्रीफ आणि त्यांचे कुटुंबीय, हे त्यांचे कुटुंबीय तर मीडियासमोर येऊन आक्रंदन करत होते. छगन भुजबळांची प्रकृती कशी बघा, आज तुरुंगात जाण्यापूर्वीच्या नंतरचे छगन भुजबळ बघा. हे कोणामुळे घडलं आणि काय सिद्ध झालं यांच्यावरचं? निदान तुम्ही आरोप केले तर सिद्ध करा ना ते. पण विरोधी पक्षातले नेते हे शत्रू समजायचे, त्यांचा निपात करायचा, ते पक्ष फोडायचे, त्यांच्यावरती ते विरोध आता आहेत म्हणून वाटेल ते आरोप करायचे त्यांच्यावर. महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती होण्यास मुख्य घटक आहे ते फडणवीस आहे. आणि म्हणून फडणवीस ना होते तो क्या होता, असं मी तुम्हाला प्रश्न विचारतो. फडणवीस जर नसते, भाजपच्या इतर नेत्यांबद्दल मला म्हणायचं नाही आहे, इतकं हिंस्त्र, इतकं द्वेषपूर्ण, इतकं सूडबुद्धीचं राजकारण दुसऱ्या कुठल्याही भाजपच्या नेत्यानेही केलं नाही आहे. एकनाथ खडसेंची त्यांनी काय अवस्था केली बघा, पंकजाताईंची काय अवस्था केली बघा, विनोद तावडेंना महाराष्ट्राच्या बाहेर पाठवलं, बावनकुळेंना काय केलं होतं बघा त्यांनी, कित्येक नेत्यांचं त्यांनी काय केलं ते बघा. आता सुद्धा बघा, मुनगंटीवारांना लोकसभेला पाठवून दिलं आहे त्यांनी तिकडे.
म्हणजे पंकजाताईंना लोकसभेचं तिकीट ते आता महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाहेर, सगळी चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे फडणवीस हे नेमके काय आहेत ते केवळ विरोधी पक्षांच्या विरोधी नेत्यांनाच फक्त खटकत नाही, भाजपच्या अनेक नेत्यांना त्यांची ही पद्धत आवडत नाही आहे. महाराष्ट्रातला राजकीय सलोखा, सामंजस्य, मैत्री हे संपण्यास फडणवीस हे मुख्य जबाबदार आहे. अगर फडणवीस न होते तो ये कुछ न होता. मी आता पुन्हा एकदा फडणवीसांना आवाहन करेन की इतके दिवस जे सूडबुद्धीचं राजकारण जे तुम्ही केलं ते आता तरी थांबवा. कारण एकदा तुम्ही असं म्हणाल होता फडणवीस साहेब की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे ज्याला म्हणतात की हॅपीनेस मिनिस्ट्री सुरू करायला पाहिजे, म्हणजे एका संदर्भात म्हणजे कौटुंबिक वाद जे असतात ते सतत न्यायालयात जातात, खूप केसेस न्यायालयात आहेत, म्हणून हॅपीनेस मिनिस्ट्री सुरू करावी, काही राज्यांनी चालू केली असं केलं पाहिजे, अशी सूचना फडणवीस तुम्हीच केली होती. आता ही हॅपीनेस मिनिस्ट्री तुम्ही सुरू केली तर निदान तुम्ही राजकीय पक्षापक्षातले मनभेद जे आहेत ते कमी करण्याचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला आवाहन करतो. तुमच्याबद्दल माझ्या मनात कुठलाही पूर्वग्रह नाही आहे, मी जे घडलं आहे त्यानुसार माझं ॲनालिसिस केलं आहे, हे लक्षात घ्या. आणि फडणवीस लवकरात लवकर सुधारा, महाराष्ट्रातलं वातावरण सुधारा असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.